चढाई करत असताना या ठिकाणी आता मात्र शुभम शिंदे बड्डे बॉय चढाईसाठी सज्ज झालाय वेळवंड संघाकडून. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच या ठिकाणी शुभम शिंदे एक मोठा खेळाडू आहे, पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई करत असताना शुभम शिंदे वेळवंड संघाचा, जय हनुमान वेळवंड संघाचा. पाहूया कोणती कामगिरी करतोय. जसे क्रमांक 2 पाहायला गेलं तर पहिली चढाई केली वेळवंड संघाची, पाहूया. आता मात्र आशिष गवाळी एक उंच कुरा खेळाडू जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय वेळवंड संघाच्या मैदानामध्ये. कोणती कामगिरी करेल वेळवंड संघाच्या मैदानामध्ये असताना आशिष गवाळी. नक्कीच बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला आशिष गवाळी याच्याकडून. जसे क्रमांक 10 नंबरचा विचार जर केला, आशिष गवाळी जंबुकेश्वर डांगेवाडी स्पर्धा झाली होती, या स्पर्धेमध्ये एक उत्कृष्ट कामगिरी केली होती, तोच आशिष गवाळी मैदानामध्ये दाखल झालाय. तर विचार जर केला आशिष गवाळीचा, आता मात्र शैलेश गुरव पाहायला मिळतो आपल्याला. जसे क्रमांक 14 चढाईसाठी सज्ज झाला असेल शैलेश गुरव, एक मोठा खेळाडू आहे. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी खोलवर चढाई करत असताना. आता मात्र शैलेश गुरव नक्कीच त्या ठिकाणी टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला गेला आहे. पाहूया एक कोपऱ्या रक्षकाचा विचार जर केला, जसं क्रमांक 08 बंटी आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला विचार जर केला यश तारवे बोनस गुण दिला जातोय शैलेश गुरव याला. पुन्हा एकदा थर्ड रेड असेल, third raid, third raid, third raid म्हणजे आशिष गवाळी याला आता मात्र मेहनत करायची आहे. नक्कीच त्या ठिकाणी आशिष गवाळी गेलाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आशिष गवाळी. टच पॉईंट किंवा बोनस गुण घ्यावा लागेल. जर आपल्याला मैदानामध्ये थांबायचं असेल तर आशिष गवाळीला टच पॉईंट किंवा बोनस गुण. आता मला डिफेन्स तुटून पडलाय वेळवंड संघाचा आशिष गवाळीवरती एक पॉईंट दिला जातोय. गोस टू जय हनुमान वेळवंड संघ. ऑफिशियल टाइमआउट घेतला जातोय.
काय जाणार वर उडी मारणार.
ग्रीन कार्ड दिलं गेलंय जय हनुमान वेळवंड संघाचा शिवम शिंदेला. नक्कीच थोडंसं संयम बाळगायचं आहे. आपण एक कबड्डी खेळाचा पुन्हा एकदा शैलेश गुरव मागच्या चढाईमध्ये बोनस गुण घेतला होता, आता ह्या चढाईमध्ये कोणती कामगिरी करणार? बोनस गुण असेल, 6 खेळाडू मैदानामध्ये आहे. तर शैलेश गुरव पाहायला मिळतो आपल्याला खोलवर चढाई करत असताना. त्या ठिकाणी आशिष तारवे कोपरा रक्षक आहे, तर दुसऱ्या बाजूला बंटी डांगे पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच दोन्ही बलाढ्य संघ आहेत, अनेक संघांना नामावून सेमीफायनल मध्ये दाखल झाले. पुन्हा एकदा शैलेश गुरव आपल्या मैदानामध्ये दाखल. आता मात्र सार्थक डांगे हा एक मोठा खेळाडू डांगेवाडी संघाचा, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. सार्थक डांगे खोलवर चढाई करत असताना नक्कीच दोन्ही संघ बलाढ्य संघ. पाहूया सार्थक डांगे लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय सार्थक डांगे.
पुन्हा एकदा सार्थक डांगे. आता मात्र शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. ग्रीन कार्ड दाखवलं गेलं होतं, थोडंसं संयम बाळगावा लागेल सामना खेळत असताना. शुभम शिंदे जसे मग 2, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. एक मोठा खेळाडू आहे वेळवण संघाचा. पाहूया त्या ठिकाणी खोलवर चढाई करत असताना हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न असफल ठरलाय. बंटीवरती अटॅक केला जातोय शुभम शिंदे याच्याकडून. पाहूया सफल ठरतोय का असफल ठरलाय. आता मात्र आदित्य डांगे चढाईसाठी सज्ज झालाय हातखंबा संघाचा हा खेळाडू. आणि नक्कीच या ठिकाणी आम्हाला थर्ड रेड असेल. आता मात्र शैलेश गुरव, खुशखबर येते आदित्य डांगे. खरोखरच मित्रांनो आपल्याला महाराष्ट्र पोलीस मध्ये त्याची भरती झाली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा आदित्य डांगेसाठी. महाराष्ट्र पोलीस मध्ये त्याची भरती झाली आहे. खरोखरच आपल्याला महाराष्ट्र पोलीस मध्ये रुजू होताना पाहायला मिळेल. आता मात्र आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी. थर्ड रेड आहे म्हणजे मेहनत करायची आहे. टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल आशिष गवाळी याला. आता मात्र डिफेन्स कोणती कामगिरी करणार जय हनुमान वेळवंड संघाचा. पाहूया आशिष पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. खोलवर चढाई करत असताना आशिष जर्सी क्रमांक 10. आता मात्र त्या ठिकाणी टॅकल गेलं. संकेत गुरव होता, कोपरा रक्षक पाहायला मिळतोय. एका बाजूला संकेत तर दुसऱ्या बाजूला साहिल पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच एक दोन मोठे खेळाडू पुन्हा एकदा. आता मात्र शुभम शिंदे जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी सज्ज असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये. नक्कीच खोलवर चढाई करत असताना बंटीवरती अटॅक केला जातोय, वारंवार अटॅक केला जातोय. कोपरा रक्षक आहे बंटी डांगे आपल्याला पाहायला मिळेल आपल्याला. शुभम शिंदे पुन्हा एकदा सार्थक डांगे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. पहिला सेमीफायनल सामना आपण पाहत आहे या सीझन मधील पहिला सेमीफायनल सामना. एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ. पाहूया सार्थक डांगे त्या ठिकाणी खेळण्याच्या दृष्टीने सज्जाला मिडलला येऊन थांबला. मिडलला आल्याच्यानंतर टाइम व्हॅलिड केले जाते. टाइम व्हॅलिड केल्याच्या नंतर पुन्हा एकदा जवळजवळ 26 ते 27 सेकंद मैदानात दाखल केले जात आहेत. आता म्हणजे पुन्हा एकदा शुभम शिंदे जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाया कराव्या लागतील. शुभम शिंदे नक्कीच एक मोठा खेळाडू आहे, मोठी कामगिरी करायची आहे, मोठा सामना आहे. नक्कीच आपल्या गावासाठी आपल्या किल्ल्यासाठी. आता सुंदर पकड पाहायला मिळाली आणि एक गुण मिळतोय तो हातखंबा संघाला. पुन्हा एकदा आशिष गवाळी मैदानामध्ये दाखल झालाय. आशिष गवाळीचं वादळ मात्र वेळवण संघाने थांबवलंय. टॅकल केलं जातं आशिष गवाळी याला वारंवार दोनदा टॅकल केलं गेलं वेळवण संघाकडून. आता मात्र तीच पुन्हा एकदा कामगिरी वेळवण संघ करणार का? कारण जवळजवळ कोपऱ्याचं पाहायला गेलं तर विघ्नेश झिमन आणि त्याच्या जोडीला साहिल धुमाळी पाहायला मिळाला आपल्याला. तर दुसऱ्या बाजूला वैष्णव गुरव, तर एका बाजूला असेल संकेत गुरव.
आता माझा शैलेश गुरव हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जातोय शैलेश गुरव याच्याकडून. खोलवर चढाया पाहायला मिळतात आपल्याला. आता मात्र कोणती कामगिरी करतोय पाहूया शैलेश गुरव. आता शुभम शिंदे सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय वेळवंड संघाचा. स्कोरकार्डचा विचार जर केला 3-2, एका गुणांच्या आघाडी आहे वेळवंड संघाकडे. थर्ड रेड असेल आशिष गवाळी. आता मात्र कोणती कामगिरी करणार, कारण मागच्या दोनच चढाईमध्ये थर्ड रेड मध्ये बाद झाला होता आशिष गवाळी. तोच आशिष गवाळी मैदानामध्ये दाखल झालाय चढाईसाठी. कोणती कामगिरी करतोय पाहूया. आशिष गवाळी खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी विघ्नेश जीवनकडून चूक पाहायला मिळाली आणि बोनस प्लस 1 पॉईंट दिला जातोय डांगेवाडी संघाला. आता मात्र शुभम शिंदे, शुभम शिंदे पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला शुभम शिंदेकडून. आता मात्र पुन्हा एकदा एका संत गतीने चाललेला सामना पाहायला मिळतो आपल्याला. टाइमआउट घेतला जातोय. दोस्ती पाली वर्सेस जय हनुमान पानवळ गवाळवाडी संघ. या ठिकाणी ही स्पर्धा जी आयोजित केली गेली आहे ती योगायोग मित्रमंडळ हातखंबा आयोजित सार्वजनिक माघी गणेशोत्सव 2025 कैलासवासी अरविंद आबा कोळवणकर स्मृती चषक पुरस्कृत आहेत श्री ओंकार कोळवणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने स्पर्धा भरवली गेली. खरोखरच एका मोठं नेतृत्व म्हणावं लागेल. आता मात्र शिवम शिंदे चढाईसाठी गेला होता, टॅकल केलं गेलं, 1 पॉईंट मिळतोय डांगेवाडी संघाला. पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. 2-2ची साखळी सजवते. एका बाजूला साहिल तर दुसऱ्या बाजूला संकेत गुरव आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय साहिल आणि संकेत. पुन्हा एकदा आता मात्र संकेत गुरव स्वतः कर्णधार आहे संघाचा, जय हनुमान वेळवंड संघाचा जर्सी क्रमांक 8 पाहायला मिळतो आपल्याला. जवळजवळ विचार केला वेळवंड संघाचा 3 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. एका बाजूला शुभम शिंदे, दुसऱ्या बाजूला शुभम शिंदे तर विघ्नेश झीमा. बोनस पॉईंट दिला जातोय. नक्कीच बोनस पॉईंट घेण्यात माहीर आहे संकेत गुरव. थर्ड रेड असेल आशिष गवाळी. आता मात्र कोणती कामगिरी करणार आशिष गवाळी? एका बाजूला साहिल, त्याच्या जोडीला शैलेश गुरव, तर एका बाजूला संकेत गुरव. पुन्हा एकदा आशिष गवाळी साहिल वरती अटॅक केला गेला. आता मात्र संकेत गुरवनी साहिल धुमाळी 2 गडी बाद दिले जात आहेत. 2 गडी बाद दिले जातात वेळवंड संघाचे. खरोखर सुंदर जंप मारली गेली आशिष गवाळी यांच्याकडून. पुन्हा एकदा शैलेश गुरव चढाईसाठी सज्ज झाला. आता मात्र त्या ठिकाणी सूरज डांगे आला होता, चूक पाहायला मिळाली, एक गुण दिला जातोय. आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल वेळवंड संघाकडे. 3 खेळाडू मैदानामध्ये दाखल पाहायला मिळतात आपल्याला. वेळवंड संघाचे एका बाजूला शुभम शिंदे असेल तर दुसऱ्या बाजूला शैलेश गुरव पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा 10 क्रमांक 10 आशिष गवाळी. पुन्हा एकदा आता मात्र शैलेश गुरव 10 क्रमांक 14 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी मेहनत करायची आहे, कारण जवळजवळ 4 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत वेळवंड संघाचे. शैलेश गुरव चढाईसाठी सज्ज असताना आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली आणि एक गुण दिला जातोय डांगेवाडी संघाला. आता मला शेवटचे 2 खेळाडू असतील. आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आशिष गवाळी खोलवर चढाई करत असताना अटॅक केला जातोय शुभम शिंदेवरती. राहुल गुरव गेला होता, मात्र राहुल गुरवला चकवा देऊन पुन्हा एकदा आशिष गवाळी मैदानामध्ये दाखल होतोय. एक गुण मिळतोय पुन्हा एकदा डांगेवाडी संघाला. टाइम आउट होतोय, हाफ टाइम झालाय. हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला गेला तर 9-5 आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. आता मात्र हाफ टाइम नंतर पहिली चढाई असेल वेळवंड संघाचे शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. हातखंबा संघाचा विचार जर केला मयादादा डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली बनलेला आज संघ पाहायला मिळेल आपल्याला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. नक्कीच या ठिकाणी 4 गुणांची आघाडी आहे डांगेवाडी संघाकडे. शुभम शिंदे आता मात्र कोणती कामगिरी करणार, खोलवर चढाया कराव्या लागतील कारण जवळजवळ 6 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात आपल्याला वेळवंड संघाचे. पुन्हा एकदा शुभम शिंदे. आता मात्र बोनस पॉईंट दिला जातोय. 1 + 2 point 2 point total 3 point दिले जातात हातखंबा संघाला. पुन्हा एकदा ऑल इन झालाय वेळवंड संघ. आता मात्र आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आशिष गवाळी. वेळवंड संघाचा विचार जर केला पुन्हा एकदा ऑल इन झालाय. आता मात्र लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर शांत संयमी खेळी करत असताना आशिष गवाळी नक्कीच थोडंसं हताश हतबल झालेला हा खेळाडू म्हणावा लागेल. वारंवार चढाई करत असताना फिटनेसचा विचार जर केला ते खरोखरच वॉर्मअप केला जातो. दर दिवस विचार जर केला मायाधर डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघ बनवला गेला. आज मात्र ते मला वाटतं उपस्थित नाही आहेत, त्यांच्या अनुपस्थितीत त्या ठिकाणी आमचे जे मित्र आहेत. पुन्हा एकदा संकेत गुरव चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 8 पाहायला मिळतो आपल्याला, पाहूया कोणती कामगिरी करतोय. बोनस पॉईंट दिला जातोय, नक्कीच या ठिकाणी बोनस पॉईंट दिला जाईल. पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज असेल. वारंवार चढाई करत असताना वेळवंड संघाच्या मैदानामध्ये आता मात्र गुणतालिकेचा विचार केला 12-7 पाहायला मिळेल आपल्याला.
12-7. नक्कीच 5 गुणांची आघाडी आहे हातखंबा संघाकडे. ही आघाडी भिकारी करून सोडेल का वेळवण संघ? जय हनुमान वेळवण संघ झरेवाडी झालेली स्पर्धा, या स्पर्धेमध्ये विजयी संघ झाला होता. त्याचप्रमाणे डांगेवाडी संघाचा विचार जर केला, नुकतीच झालेली पानवल इथे स्पर्धा, या पानवल स्पर्धेमध्ये विजयी संघ ठरला होता पानवल जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. पुन्हा एकदा संकेत चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र संकेत जकडून ठेवलं गेलं त्या ठिकाणी कोपरा रक्षक होता तारवे. आता मात्र थर्ड रेड आशिष गवाळी आहे. टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल आशिष गवाळीला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच मेहनत करायची आहे आशिष गवाळी. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी आशिष गवाळी. थर्ड रेड आहे, मेहनत करायची आहे आशिष गवाळीला. आता मात्र डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय वेळवण संघाचा. पुन्हा एकदा कमबॅक करतोय मैदानामध्ये. आता मात्र संकेत पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल. गुणफलकाचा विचार केला 13-8, 5 गुणांची आघाडी आहे हातखंबा संघाकडे. नक्कीच त्या ठिकाणी संकेत डांगे जत्रा क्रमांक 8 चढाईसाठी सज्ज असताना आता मात्र त्या ठिकाणी बोनस पॉईंट दिला जातोय. बोनस पॉईंट घेण्यात माहीर म्हणावा लागेल संकेत गुरव पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र आदित्य डांगे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया वेळवण संघाच्या मैदानामध्ये, कारण मोठा खेळाडू आशिष गवाळी मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. जर आतापर्यंत सक्सेस ठरला होता आशिष गवाळी, आता मात्र आदित्य डांगे कोणती कामगिरी करणार? वेळवण संघाचा डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करेल का? येणार मात्र काय ठरवेल, कोण जिंकणार कोण हरणार. पुन्हा एकदा संकेत 9-13-9. संकेत गुरव पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जसं क्रमांक 8 चढाईसाठी सज्ज झालाय. आता मात्र पुन्हा एकदा डिफेन्स सुंदर कामगिरी करतोय आपल्या डांगेवाडी संघासाठी. एकूण डीला जातोय, संकेतला मात्र बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. आशिष गवाळी पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना आशिष गवाळी त्या ठिकाणी शुभम शिंदेवरती अटॅक केला गेला. आशिष गवाळीच्याकडून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला. प्रयत्न सफल ठरतोय का पाहूया. पंचांवरती कोणता दबाव टाकला जातोय? नक्कीच या ठिकाणी रत्नागिरी असोसिएशनचे नामांकित पंच जे आहेत, पंच पॅनल जे आहे ते आपल्याला या स्पर्धेसाठी पाहायला मिळतंय. टाइम आउट घेतला जातोय.
विजेत्या उपविजेत्या संघाला रोख रक्कम आणि ट्रॉफी तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि अष्टपैलू अशी बक्षिसं या ओंकार कोळवणकर यांच्याकडून देण्यात आलेली आहे.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपल्या चढाईसाठी पाहायला मिळेल आपल्याला शैलेश.
आता मात्र पुन्हा एकदा सार्थक डांगे थर्ड रेड असेल, मेहनत करायची आहे सार्थक डांगेला. पाहूया कोणती कामगिरी करतोय. जसं क्रमांक 11 सार्थक डांगे बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला सार्थक डांगेकडून. पाहूया आता मात्र तोच सार्थक डांगे पाहायला मिळेल आपल्याला. टच पॉईंट घ्यावा लागेल किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल जर आपल्याला मैदानामध्ये थांबायचं. आता मात्र साहिल होता, साहिल कडून चूक पाहायला मिळाली. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. थोडस बॅड लक म्हणावं लागेल साहिल धुमाळी याचं. आता मात्र शुभम शिंदे, पुन्हा एकदा आदित्य डांगे पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आदित्य गुणफलकाचा विचार जर केला 16-9, 7 गुणांची आघाडी आहे हातखंबा संघाकडे. पुन्हा एकदा पाहूया चढाईसाठी सज्ज, थर्ड रेड आहे. नक्कीच मेहनत करायची आहे शुभम शिंदेला. टच पॉईंट घेतला गेलाय, एक पॉईंट घेतला गेला. पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जर विचार जर केला 10-16, 6 गुणांची आघाडी आहे हातखंबा संघाकडे. आशिष गवाळी आता मात्र कोणती कामगिरी करणार, खोलवर चढाया करावी लागते, बोनस गुण ऑफ आहे. शेवट सामना संपायला शेवटची 4 मिनिटं, सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. पाहूया टाइम व्हॅलिड केले जात आहे आशिष गवाळी याच्याकडून, कारण त्याला पूर्णपणे कल्पना आहे 6 गुणांची आघाडी आहे. टाइम आउट घेतला जातोय वेळवण संघाकडून. तर जय हनुमान वेळवण संघ, नक्की दोन्ही संघ बलाढ्य संघ, अनेक संघांना नमव सेमीफायनल दाखल झाले. आता मध्ये संकेत गुरव चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी तारवे सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. यश तारवे आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेड आशिष गवाळी, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. 2-2 ची साखळी सजवली जाते आशिष गवाळीसाठी. खोलवर चढाई करत असताना आता मात्र जकडावून ठेवलं गेलं आशिष गवाळीला. डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. नक्कीच मैदानामध्ये दाखल होईल साहिल धुमाळी. शुभम शिंदे खोलवर चढाई करत असताना आता मात्र पुन्हा एकदा दुसरे क्रमांक 2 पाहायला मिळतो आपल्याला. शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज असेल. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. पुन्हा एकदा आदित्य डांगे लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. मिडल आल्याच्या नंतर टॅप व्हॅलिड केले जाते आदित्य डांगे याच्याकडून.
शुभम शैलेश.
पुन्हा एकदा जवळजवळ आदित्य डांगे मैदानामध्ये 26 ते 27 सेकंद टाइम व्हॅलिड करत असताना आपल्या संघासाठी, तर त्याला पूर्णपणे कल्पना आहे, 6 गुणांची लीड आहे आपल्या संघाकडे. आता मात्र कोणावरती डावपेच लावले जातील वेळवंड संघाकडून. ही 6 गुणांच्या आघाडी कोण बिगाडी करून सोडणार? शुभम शिंदे. तर विचार जर केला तर शुभम शिंदेचा झरेवाडी झाली स्पर्धा, या स्पर्धेमध्ये शेवटच्या चढाईमध्ये 4 गुण आणून आपल्या संघाला फायनलमध्ये दाखल केलं होतं. तो शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच चढाई करायची आहे. गडी बाद दिला गेलाय, बंटी याला बाद दिला जातोय, एक गुण दिला जातोय. पुन्हा एकदा आदित्य डांगे. आता मात्र 5 गुणांच्या आघाडी आहे डांगेवाडी संघाकडे. 12-17, 17-12, 12-17, 17-17 कोणासाठी होणार खतरा? एका बाजूला वेळवंड, दुसऱ्या बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. नक्कीच टाइमआउटचा इशारा केला जातोय. रेडर आहे आदित्य डांगे. नक्कीच त्या ठिकाणी आदित्य डांगे आहे रेडर. पाहूया कोणती कामगिरी करेल. तर वेळवंड संघाचा विचार जर केला गेला तर संकेत गुरव सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला. पुन्हा एकदा शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया नक्कीच एक लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर सार्थक डांगे थर्ड रेड आहे. जसे क्रमांक 11, मेहनत करायची आहे सार्थकला. पाहूया कोणती कामगिरी करेल सार्थक डांगे. थर्ड रेड आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल, कारण जवळजवळ 7 खेळाडू मैदानामध्ये आहेत. पुन्हा एकदा जसे क्रमांक 11 सार्थक डांगे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र जकडवून ठेवलं गेलं, रेडर बाद दिलं गेलंय. सामना संपायला शेवटचं मिनिट आहे. गुणफलक आहे 17-13, 4 गुणांच्या आघाडी आहे. आता मात्र डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय. पुन्हा एकदा आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया लाईन टच पकडून ठेवले वेळवंड संघानं. पाहूया कोणती कामगिरी करेल. आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जसे मग 10. आता माझा संकेत गुरव याच्याकडून चूक पाहायला मिळाली आणि आशिष गवाळी याला 1 पॉईंट दिला जातोय. आता मात्र पुन्हा एकदा एक गुण दिला जातोय. पुन्हा एकदा बंटी. आता मात्र शेवटची चढाई असेल या सामन्यातील. गुणफलकाचा विचार केला 19-14, 5 गुणांची लीड आहे हातखंबा संघाकडे. नक्कीच या ठिकाणी सुंदर खेळ केलाय. पहिला सेमीफायनल सामना पाहताय आणि नक्कीच सामना संपलाय. सामना विजयी झालाय कोण? जंबुकेश्वर डांगेवाडी संघ फायनल मध्ये दाखल झालाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.